संपूर्ण आंबेडकर घराण्याला मी विनम्र अभिवादन करतो आहे. आज जे वर्षावास कार्यक्रमाच्या निमित्त या आमच्या निर्मल जिल्ह्यामध्ये म्हैसा या ठिकाणी आम्ही या बुद्धविहारामध्ये जे वर्षावास कार्यक्रम ते आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमानिमित्त आमचे पुण्याहून आलेले
कांबळे सर.
नाव तुमचं?
कांबळे, कांबळे.
हां, कांबळे सर, जे त्यांचं हे दानशूर हे पिक्चर आहे आणि त्याची खूप गरज आहे, कारण की मी भारतीय बौद्ध महासभेचा तेलंगणा, उत्तर तेलंगणा राज्याचा पर्यटन विभागाचा उपाध्यक्ष आहे आणि मी जवळजवळ 89पासून मी विपश्यना शिबिरं बरेचसे केलेले आहेत. भगवान बुद्ध हा म्हणलेले आहे की आपल्या याच्यातून सचित्त पर्योदपन, स्वचित्त पर्योदपन यतं बुद्धानुशासन, म्हणजे स्वचित्ताची शुद्धी कसं करावं हे तर लोकांना समजलं नाही. या या अनापान किंवा विपश्यनाच्या माध्यमातून लोकांना आपलं चित्ताची शुद्धी करता येते, मनाला निर्मळ करता येते. जोपर्यंत आपण मन शुद्ध करत नाही, मनावर आपला ताबा ठेवू शकत नाही, मन आपल्या नियंत्रणात राहू शकत नाही, तोपर्यंत आपण कुठल्याही शिलाचं पालन करू शकत नाही किंवा धम्माचं आचरणही करू शकत नाही.
खूप छान सांगितलं तुम्ही.
तर आम्ही सगळे लोकांना या खरंच बुद्धाचं शिकवण काय आहे थोडंसं लोकांना याचं समजलेलं आहे आणि ते असंच प्रचार करतील. ते यांच्या प्रचाराच्या माध्यमातून खरंच खरंच.